तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपमध्ये एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
ग तुला रुपयाचे नथनी घालेन.
तुझ्या फसव्या या जाल्याला.
gomu संगतीन माझ्या तू येशील का?
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्या नंतर इथून जे आपले Alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर इथं ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली सुरुवातीला बिटमार्कमध्ये यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला काहीसं दिसून जाईल. बघू शकता मी एक तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे आणि म्हणजे एक तुम्हाला ग्रुप दिलेला आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओ आणि फोटो ॲड करून ते परत त्याच्यावरती तुम्हाला टेक्स्ट एक ॲड करून दिलेलं आहे. तिथे मित्रांनो तुम्हाला सर्व काम जे एकदम सोपं करून दिलेलं आहे, काही अशी अडचण येणार नाही तुम्हाला एडिटिंगसाठी, तर पूर्णपणे व्हिडिओ सोपं करून दिलेला आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर परत व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करा. हा जो व्हिडिओ आहे तुम्ही तो पूर्णपणे कंप्लीटली बघायचा आहे, म्हणजे एडिटिंग तुम्हाला जे समजणार आहे व्यवस्थितरित्या ते तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. ओके, ते सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं ग्रुप 1 आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. त्यानंतर खाली आल्याच्या नंतर बघू शकता ते एक तुम्हाला इमेज एक दिलेला आहे, ते इमेजवरती क्लिक करून ते कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत इथं इमेजवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो, आणि तुमच्या मॉडेलची किंवा तुमचे जे काही फोटो असतील तिथं फोटो ॲड करून घ्यायचे. तर मी माझ्या इथले फोटो जे आहेत एक एक करून ॲड करून घेतो. बघू शकता हा मी फोटो ॲड करून घेतलेला आहे किंवा मी ऑलरेडी तुम्हाला एक ॲड करून दिलेलाच आहे. त्यात तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे, आपला फोटो व्यवस्थित सेट आहे का नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तर हा आपला फोटो सेट आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, परत ग्रुप 1 हा जो काही ग्रुप आहे परत त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते लेअरचं ऑप्शन आहे, बघू शकता ते लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे. ओके, तिथं बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला परत 4 सेकंद जवळ यायचं आहे, म्हणजे पुढच्या बीटजवळ जायचं आहे. परत ते लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे. पेस्ट लेअर करून घेतल्याच्यानंतर परत त्या ग्रुपवरती लॉंग प्रेस करून धरायचं आहे. हा ग्रुप तुम्हाला बरोबर टेक्स्टच्या वरती आणि ठेवायचा. मित्रांनो बघू शकता परत तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. परत तुम्हाला 7.10 सेकंद जवळ जायचं आहे. हा ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती क्लिक करायचा आहे.
इथे मित्रांनो टाईमचा एक तुम्हाला कोपऱ्यात ऑप्शन दिसत आहे डाव्या साईडला, त्यावरती क्लिक करून हा जो ऑप्शन आहे ते क्लिक करून द्यायचा आहे, म्हणजे एक्स्ट्रा पार्ट कट होऊन जाईल. त्यानंतर परत तुम्हाला ग्रुप 1 वरती क्लिक करायचं आहे, म्हणजे आता आपण जो ग्रुप ॲड केला आहे त्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत खाली तुम्हाला एक फोटो दिसत आहे त्यावरती क्लिक करून ते कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत इमेजवरती क्लिक करायचं आहे. परत पुढचा जो काही इमेज असेल तो ॲड करून घ्यायचा आहे, ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर मित्रांनो व्यवस्थित चेक करून घ्यायला इमेजवर आपल्या व्यवस्थित ॲड झालेला आहे का नाही. तर थोडंसं बॅक यायचं आहे, बघू शकता व्यवस्थित अशा प्रकारे आपल्या इमेजवर ॲड झालेलाच आहे. त्यानंतर परत ग्रुप 2 जे म्हणजे ग्रुप 2 आहे ते यायचं आहे. परत मित्रांनो तुम्ही एक फोटो ऑलरेडी ॲड करून दिलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला फोटो बदलायचे असतील तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे फोटो जे ते व्यवस्थित एडिट करून घ्या. तर परत मित्रांनो ग्रुप 2 आहे त्यावरती मग क्लिक करायचं आहे. इथं परत जसं मगाशी आपण कॉपी केलेला होता ग्रुप त्याचपर्यंत ग्रुप जो कॉपी करायचा आहे आणि इथं परत पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि हा जो ग्रुप आहे मित्रांनो हा तुम्हाला टेक्स्टच्या खाली ठेवायचा आहे. परत या ग्रुपमध्ये क्लिक करायचं आहे, इथं परत टाईममध्ये जायचं आहे आणि एकदा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. मग तुम्हाला जसं सांगितलं आहे मित्रांनो त्या पद्धतीने हा पण ग्रुप जो आहे तो एडिट करून घ्यायचा आहे. ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, फोटो ते क्लिक करून कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. एक तुमचा इमेज सिलेक्ट करून घ्या मॉडेलचा, इथं प्लसवरती क्लिक करून द्यायचं आहे. मी व्यवस्थित तुमचा इमेज आहे तो सेट होऊन जाईल. तर बघू शकता मी अशा प्रकारे इमेज आहे ते व्यवस्थित सेट करून घेतलेलेच आहेत. त्यानंतर परत तुम्हाला 14.18 सेकंद जवळ यायचं आहे, प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. तर सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला साडी घालायला एक व्हिडिओ दिलेला आहे, हा तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा, म्हणजे आपला व्हिडिओ जो आहे तो व्यवस्थित त्या मॅच होऊन जाईल. थोडासा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे परत आणि तुम्हाला व्हिडिओ दिला ॲड करून घ्यायचा आहे. परत त्याचा एक्स्ट्रा पार्ट थोडासा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला काहीसं मित्रांनो अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला परत थोडंसं बॅक यायचं आहे. तिथं आपल्याला शेक इफेक्टमध्ये यायचं, एक नंबर जो फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या बिटमार्कमध्ये यायचं आहे. खाली तुम्हाला मित्रांनो एक टेक्स्ट दिलेला आहे, ते टेक्स्टवरती क्लिक करून इथे मित्रांनो इफेक्ट्स आहे 3 डॉटवरती क्लिक करून ते ह्याला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. परत पुढच्या फोटोला पण मित्रांनो म्हणजे पुढचा टेक्स्ट जो आहे 2 नंबरचा त्याला पण हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे, 7.10 सेकंद जवळ आल्याच्या नंतर परत हा जो टेक्स्ट आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इथं ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, बघू शकता. त्यानंतर खाली जे डाव्या साईड टेक्स्ट नावाचा एक ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो हा जो तुम्हाला टेक्स्ट ट्रान्सपरंट दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून फीड अप बाय लेटर हा जो मित्रांनो 2 नंबर ऑप्शन दिसत आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचे जे लेटर असतील मित्रांनो आपल्या अक्षर ते व्यवस्थित अशा प्रकारे येऊन जातील. त्यानंतर परत इफेक्ट्सवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून हा तो इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. जर कॉपी करता येत नसेल तर मित्रांनो परत पुढच्या टेक्स्टवर जायचं आहे, इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टवर जायचं आहे. आणि आता आपण 1 नंबर जो इफेक्ट आता आपण इफेक्ट लावलेला आहे तो इफेक्ट इथे येऊन जाईल. सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर परत थोडंसं बॅक यायचं आहे, परत शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, इथे 2 नंबरचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या बिटमार्कमध्ये परत यायचं आहे. आता मित्रांनो जी आपले दोन जे व्हिडिओ आहेत त्या दोन्ही पण व्हिडिओला हा जो इफेक्ट आहे तो व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी ह्या दोन्ही पण व्हिडिओला हा जो व्यवस्थित इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करून घेतलेला आहे. त्यांना पूर्णपणे तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. प्लस इथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल लोगो ॲड करून घ्यायचा आहे. मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं, थोडंसं अशा वेळी लहान करून इथं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा वेळेस सेट करून घेतल्याच्या नंतर ओके, तर अशा वेळेस सेट करून घेतल्याच्या नंतर वरती सेटिंग्स आलं, शेअरचं आयकन आहे ते तुम्हाला क्लिक करायचं, तुमचा जो व्हिडिओ आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.